ॐ कल्याणे प्रणतां वृद्धे सिद्धे कुर्मो नमो नमः. नैऋत्यै भूभृतां लक्ष्म्यै शर्वाण्यै ते नमो नमः. दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै ख्यातै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 34. प्रिय, आपल्या मनाला भटकण्यापासून थांबवायचा प्रयत्न करशील, हे कसे बरे शक्य होईल? तू इतकाच प्रयत्न करू शकतेस की प्रभूचे नाव घेत असताना आपल्या मनाला प्रभूचे नाव घेण्यास सांग आणि प्रतिक्षण नाम जपण्यास सांग. परंतु ते तर नाही होऊ शकणार, कारण आपल्या मनावर तू आपल्या कुटुंबाचे ओझे लादलेले आहे. तर जोपर्यंत तुला ही गोष्ट कळणार नाही की ईश्वरच करता आहे, तोपर्यंत हे ओझे तसेच राहील. तुझ्या कुटुंबाचे हित त्याच ईश्वरावर निर्भर आहे, ह्या गोष्टीची दृढ धारणा जेव्हा तुला होईल, तेव्हाच तुझे मन कुठल्याही प्रयत्नाशिवाय प्रभूचे प्रतिक्षणी नाव घेत राहील. तुझ्या मुलांचे व पतीचे भविष्य त्यांच्या बुद्धीवर निर्भर आहे. जोपर्यंत त्यांच्या बुद्धीवर संसाराचा प्रभाव आहे, तोपर्यंत त्यांना सांसारिक सुखदुःखांना सामोरे जावे लागेल. तरीही तुझ्या उपस्थितीमुळे त्यांना आपल्या आपल्या अवस्थांची जाणीव होईल. तुझ्याकडून श्री श्री ठाकूर श्री श्री माताजींच्या जीवनाबद्दल ऐकून तसेच तुझ्या जीवनातील त्यांच्या उपदेशांचे अनुसरण बघून त्यांना आध्यात्मिक जीवन जगण्याची प्रेरणा मिळत राहील. निश्चिंत रहा. मी तुम्हा सर्वांसाठी श्री श्री ठाकूरांजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा सतत शुभार्थी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.